श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही श्री स्वामीचरणी प्रार्थना. तर मी सुमन, तुमची मैत्रीण, आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आजचा आपला विषय आहे घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणणे. आपल्या कुटुंबात एकोपा राहिलेला नाही, आपली मुलं ऐकत नाही, कोणत्याही गोष्टीचा कोणी एकत्र येऊन विचार करत नाही, कोणी एकत्र जेवायला बसत नाही, कोणत्याही गोष्टीचा नियम उरलेला नाही, पैसा टिकत नाही. अशा वेळी पुढे जाण्याचा मार्ग आपल्याला दिसत नाही. तो शोधण्यासाठी आपण खरं तर आपल्या घरामध्ये आनंदाचे, एकोपाचे तसे धनधान्य सदैव लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहावी, ह्यासाठी काही उपाय मी सांगत आहे. पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये कुठेही जळमट ठेवू नका. घरातील कुठल्याही गोष्टीवर, वस्तूवर धूळ ठेवू नका. दुसरी गोष्ट म्हणजे घरात अमंगळ वातावरण ठेवू नका. म्हणजे कपडे तसेच पडलेले आहे, अस्ताव्यस्त पडले आहेत किंवा रात्री जेवण झाल्यावर भांडी तशीच ठेवली आहे, आपण तशीच ठेवून देतो व दुसऱ्या दिवशी सकाळी धुवून काढतो. हे जे प्रकार आहेत ना, ते खूप आपल्या जीवनावर प्रभाव टाकतात. तर ह्या गोष्टी कटाक्षाने आपण टाळल्याला टाळल्या पाहिजेत. तर तुम्हाला आनंदाचं वातावरण पाहिजे तर, आणि जर तुमच्या घरात सुख समृद्धी लक्ष्मीचा वास जर तुम्हाला हवा असेल तर पहिल्यांदा ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये ज्या अनावश्यक गोष्टी पडलेल्या आहेत, ज्याचा वापर आपण कधीच करत नाही, अशा गोष्टी घरातून काढून टाका. त्याचा कधीच वापर होत नाही, मग त्या माळ्यावर पडलेल्या असतील व इतरत्र कुठेही पडलेल्या असतील. तिसरी गोष्ट, घरामध्ये काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात, भांडी असतील किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल तर ते त्यामधून सुख शांती पूर्णपणे भंग होऊन जाते. आपण ज्या देवावर श्रद्धा, आपली ज्या देवावर श्रद्धा आहे त्या भगवंताची तुम्ही जर पूजा करत असाल तर संध्याकाळी सकाळी तुमच्या घरामध्ये देवतेची आरती होणे खूप गरजेचे आहे. दिवा तर आपण लावतो, पण आपण आरती करतो का? तर आरती केल्याने जी काही घंटी वाजवतो किंवा जी काही स्पंदनं निर्माण होतात त्यामुळे घरातील जी काही निगेटिव्हिटी, वाईट शक्ती असते ती निघून जाते.
घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी तुरटीचा एक वापर आहे. तुरटीचा खडा एक घ्यायचा आहे, प्रत्येक खोलीमध्ये तो ठेवायचा आहे. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. तुरटी ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. दुसरी गोष्ट म्हणजे सेवा आणि उपासना म्हणजे काय? तर सेवा म्हणजे काय? तर आपण भक्ती करतो, जी साधना करतो, जे नामस्मरण भजन करतो, स्वामींना स्नान घालतो, अभिषेक करतो, गंध वाहतो, फुलं वाहतो, स्वामींची आरती करतो, ह्या सर्व गोष्टी आहेत ना, ह्या उपासनेमध्ये येतात. आणि सेवा म्हणजे काय? तर स्वामी भक्तांच्या उद्धारासाठी आलेले आहेत. भक्तांच्या उद्धारासाठी आलेले आहे, भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी आलेले आहे. तर सेवा म्हणून आपण अन्नदान करू शकतो, वस्त्रदान करू शकतो आणि दुसरं म्हणजे गायीसाठी चारा किंवा खाद्य जे लागणार आहे ते खा तुम्ही खाऊ घालू शकता. जर ही सेवा सर्वात उत उत्तम आहे तर गोसेवा ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तर उपासना हीच आपण सेवा म्हणून सुद्धा करू शकतो. दोन्ही गोष्टी करणे अत्यंत आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ग्रहदोष एक असतो, एखाद्या वेळी ग्रहदोष असतो तर स्वामींना प्रार्थना करा. दररोज हनुमान चालीसा करायला सुरुवात करा. दत्त बावनीचा पाठ करायचा आहे आणि गुरुचरित्राचे पारायणही तुम्हाला करायचे आहे. कितीही पितृदोष असू द्या, ग्रहदोष असला तर गुरुचरित्राचे पारायण करताना ह्या घा घराचे सुद्धा वास्तुदोष नष्ट होऊन जाता. ओम श्री दत्तात्रय नमः ह्या दत्त मंत्राचा जप तुम्ही सुरू करा. दुसरा उपाय म्हणजे गाईच्या ज्या गोवळ्या आहेत त्या जाळायच्या आहेत व पाच आहुत्या त्यात व्हायच्या आहेत. ओम श्री कुलदेवताय नमः स्वाहा, ओम श्री ग्रामदेवताय स्वाहा, ओम श्री पितृदेवताय स्वाहा, ओम ग्रहदेवताय स्वाहा, ओम श्री स्थानदेवताय स्वाहा. सर्व दोष आपल्या घरातील त्यामुळे नष्ट होतील. हे माझे चार उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत, ते तुम्ही करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
तब मेरी